मित्रांनो, ही कथा आहे 2011 सालाची, जेव्हा मला पहिल्यांदाच खरं प्रेम झालं. त्यावेळेस प्रिया फक्त 18 वर्षांची होती आणि मी तेव्हाचा 22 वर्षांचा तरुण. प्रेम झालं तर झालं असं नाही, ते तर एक झंकारासारखं मनात उतरलं, जणू काही काळ थांबून गेला होता. आमची पहिली भेट अजूनही आठवते. तिच्या डोळ्यांमध्ये एक निरागस चमक होती आणि त्या नजरेनेच माझं आयुष्य बदलून टाकलं. हळूहळू आमचं बोलणं, हसणं, भांडणं सगळं काही एक सुंदर नात्यात बदललं. प्रिया आणि मी एकमेकांवर जीवापाड प्रेम करू लागलो. काही वर्षांनी आमचं लग्न झालं आणि त्या दिवसापासून आमचं आयुष्य खरंच आनंदाने बहरलं. प्रियासोबतचा प्रत्येक क्षण म्हणजे जणू एक छोटंसं स्वर्ग होतं. लग्नाआधीच आमच्यात सुंदर वेळेचा अनुभव झाला होता, पण पहिल्या रात्रीचा आनंद काही वरच होता. माझी बायको बसली होती आणि मी तिचे एक एक दागिने काढायला सुरुवात केली. काही क्षणांतच माझ्यासमोर प्रिया मोकळी बसली होती. आता वेळ होती सुंदर वेळेचा अनुभव घेण्याची. मी माझ्या नवविवाहित वधूला पापी द्यायला सुरुवात केली. त्या दिवशी तिने माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव दिला, विचारू नका. आणि मग मी पण तिच्या जीवनाला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव दिला. मित्रांनो, त्या रात्रीचा आनंद मी शब्दांत सांगू शकत नाही. आमची लाईफ खूप छान छान चालली होती. मी तुम्हाला सांगायचं विसरलो, मी मराठवाड्यातून आहे आणि माझी बायको प्रिया एक चालती बोलती अप्सरा आहे. जो कोणी तिला पाहिल तो एकदा तरी तिला सुंदर वेळ घालवायचा विचार करेल. आणि मुलींची एक सवय असते, कोणी त्यांचं कौतुक केलं की त्या त्याच्याकडे आकर्षित होतात आणि मुलं तर साळे असतातच दुसऱ्याच्या बायकोचं कौतुक करायला. आमच्या घराशेजारी एक कोचिंग सेंटर होतं पोलीस भरतीचं. त्या सेंटरचा मालक पैसेवाला होता, थार गाडी घेऊन यायचा, स्मार्ट होता आणि माझ्या बायकोची आणि त्याची बोलणी सुरू झाली. जेव्हा मला हे कळलं तेव्हा मी प्रियाचा व्हॉट्सअप माझ्या मोबाईलवर क्लोन केला. मला विश्वासच बसत नव्हता की गेली 13 वर्ष जी माझी जान होती ती आता दुसऱ्याशी बोलू शकते. पण जेव्हा मी व्हॉट्सअप पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. आता दोघांची रोज बोलणी होत होती. आमची छत आणि त्याची छत जोडलेली होती. आमच्या छतावरच्या पायऱ्यांजवळ बरीच जागा होती सामान ठेवायला. तिथे इथं एक जुना सोफा ठेवला होता. त्यांची गोष्ट इतक्या वेगाने पुढे जात होती हे मी त्यांच्या व्हॉट्सअपवर वाचून जाणून घेत होतो. आमची लाईफ तरीही छान चालली होती, पण जेव्हापासून प्रियाच्या डोक्यात तो माणूस शिरला तेव्हापासून तिचा एकटेपणा वाढला. मग मला वाटलं, जिच्याशी माझं प्रेमविवाह झालं ती जर मला फसवायला निघाली असेल तर मी तिचं मन मोडू इच्छित नव्हतो. मी तिला तिची चूक स्पष्टपणे सांगू इच्छित नव्हतो. बोलता बोलता मी तिच्या चुकीकडे इशारा केला, पण तिने माझं ऐकलं नाही, दुर्लक्ष केलं. त्यांच्या चॅटिंगमध्ये तो माणूस सतत माझ्या बायकोचं कौतुक करायचा, तू इतकी सुंदर आहेस, जो कोणी तुला मिळेल त्याची लॉटरी लागेल.
आणि या सगळ्या गोष्टींमुळे प्रिया मनातल्या मनात त्याच्याबरोबर सुंदर वेळ घालवायचं ठरवत होती. मी ऑफिसला जायचो तेव्हा ऑफिसमधून घरात लावलेले कॅमेरे पाहायचो. कधी कधी ते दोघं छतावर बोलताना दिसायचे. असं काही महिने चाललं, तरीही मला वाटायचं की माझी बायको दुसऱ्या पुरुषाशी बोलू शकते, पण असा धोका देणार नाही. एक दिवस दुपारी मी प्रियाला फोन केला, तिने उचलला नाही. मी खालचा कॅमेरा पाहिला, काही दिसलं नाही. मग वरचा कॅमेरा पाहिला आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझी बायको सिंगल पीस घालून पायऱ्यांवर दिसली. तिने पायऱ्यांचा दरवाजा उघडला आणि समोर तो माणूस उभा होता. त्यानं फटकन प्रियाला मिठी मारली आणि पापी घेऊ लागला. मला फक्त आवाज ऐकू येत होता. मी हैराण परेशान होऊन ऑफिसमधून कार घेऊन घराकडे निघालो. कारमध्ये बसलो तेव्हा वाटलं, गेली 13 वर्ष जिच्यावर प्रेम केलं ती जर मला धोका देत असेल तर मी तिला थांबवू शकतो का? आणि थांबवली तरी ती आता माझी राहणार नाही. मी कार थांबवली आणि विचार केला, जेव्हा प्रेम केला आहे तर माझ्या प्रेमाला ती जे करू इच्छिते ते करू द्यावं का? मी कॅमेराकडे पाहिलं, तो अजूनही लांडग्यासारखा माझ्या बायकोला अनुभव देत होता. आता प्रिया त्याच्या मिठीत होती, त्याचे हात तिच्या व्यक्तिमत्वाचा शोध घेत होते आणि सुशांतला यश आलं, त्याने प्रियाचे व्यक्तिमत्व मोकळे केले. 10 ते 15 मिनिटांनंतर दोघे एकमेकांकडे पाहत थांबले. मग सुशांतने बाजूला पडलेल्या सोफ्यावर प्रियाला ढकललं. सुशांतने वेळ न घालवता तिला मोकळे केले आणि तिच्या जीवनात तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली आणि मी कारमध्ये वेडा होत होतो. त्याच्या चेहऱ्यावर इतका आनंद होता की तो माझ्या बायकोला माझ्याच घरात तिच्याशी सुंदर वेळेचा अनुभव घेणार होता. प्रियाही प्रभावी झाली होती. तिने सुशांतला पकडलं आणि आपल्याकडे ओढलं. सुशांत पण त्याची भावना तिच्या जीवनात टाकली आणि त्याचवेळी माझी बायको प्रिया जोरात ओरडली, पण सुशांत तिला सुंदर वेळेचा अनुभव देत राहिला. 10 मिनिट झाल्यानंतर त्याने तिच्या जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. दोघं उठले. त्याने पाकीट न लावता माझ्या बायकोला सुंदर वेळेचा अनुभव दिला आणि रंग तिच्या जीवनात सोडला. प्रियाला बाळ होण्याची ही चिंता नव्हती आणि हे सगळं पाहून मी कारमध्ये शांत बसलो होतो. संध्याकाळी जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझ्या मनात विचारांचं वादळ घोंगावत होतं. प्रियाच्या चेहऱ्यावर नेहमीसारखंच तेच निरागस हसू होतं, पण माझ्या डोळ्यांसमोर त्या दुपारचा तो प्रसंग पुन्हा पुन्हा झळकत होता, जणू काही तो क्षण माझ्या मनात कोरला गेला होता. त्या रात्री मी प्रियाला काहीच बोललो नाही. ती नेहमीप्रमाणे हसत गप्पा मारत होती, जणू काही घडलंच नव्हतं. रात्रीच्या जेवणानंतर ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून अलगद म्हणाली, आज तू खूप शांत आहेस. काय झालं? मी जबरदस्ती हसलो आणि विषय बदलला, पण आतून मात्र मी पूर्णपणे रिकामाच झालो होतो.
त्या रात्री झोप डोळ्यांपासून कोसो दूर होती. छताकडे बघत मी विचार करत राहिलो, प्रियाला थांबवावं का? तिच्याशी बोलावं का? की तिला तिच्या वाटेवर जाऊ द्यावं? प्रेम अजूनही होतं, पण विश्वासाला तडा गेला होता. सकाळी उठलो तेव्हा ठरवलं, प्रियाला तिच्या चुकीची जाणीव करून देणार नाही, पण मी स्वतःला बदलणार. माझं प्रेम तिच्या चुकीमुळे संपवायचं नव्हतं, पण माझी स्वतःची ओळख पुन्हा शोधायची होती. ऑफिसला गेलो, पण लक्ष कामात नव्हतं, मन सतत प्रियाकडेच जात होतं. शेवटी मी माझ्या कॉलेजमधल्या जवळच्या मित्राला, विशालला फोन केला. तो आता मुंबईत एक यशस्वी बिझनेसमन झाला होता. मी त्याला सगळं सांगितलं, प्रियाचं प्रेम, आमचं लग्न आणि आता तिचं नवीन नातं. विशाल शांतपणे ऐकत राहिला आणि म्हणाला, अरे, स्वतःला दोष देणं थांबव. तुझं प्रेम खरं आहे, पण आता तुला स्वतःसाठी जगायचं आहे. प्रियाला तिच्या निर्णयाची किंमत एक दिवस कळेल, पण तोपर्यंत तू थांबू नकोस. मुंबईला ये, नवीन सुरुवात कर. तुझ्यात खूप दम आहे. विशालच्या शब्दांनी माझ्या मनात एक नवी जाग आली. मी ठरवलं, प्रियाला तिच्या निर्णयाची जाणीव करून देईन, पण माझ्या पद्धतीने. तिला दोष देणार नाही, पण इतका सक्षम बनेन की तिला माझी किंमत समजेल. ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि विशालच्या सांगण्यावरून मुंबईला जायचं ठरवलं. प्रियाला सांगितलं की ऑफिसच्या कामानिमित्त काही दिवसांसाठी मुंबईला जावं लागेल. तिने होकार दिला, पण तिच्या डोळ्यांत मला एक हलका संशय दिसला. मुंबईत पोहोचलो तेव्हा विशालने मला त्याच्या आलिशान फ्लॅटमध्ये थांबायला जागा दिली. विशालचा बिझनेस स्टार्टअपना फंडिंग आणि मार्गदर्शन देण्याचा होता. त्याने मला त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि म्हणाला, तुझी मार्केटिंगची डिग्री आणि अनुभव पाहता तू माझ्या कंपनीत पार्टनर होऊ शकतोस. पण त्यासाठी तुला स्वतःला अपग्रेड करावं लागेल. नवीन स्किल्स शिक, स्वतःला प्रूव्ह कर. त्या शब्दांनी माझ्यात पुन्हा एक आग पेटली. मी विशालच्या सल्ल्याचं पालन केलं. मी डिजिटल मार्केटिंग, डेटा अनालिटिक्स आणि लीडरशिप डेव्हलपमेंटचे कोर्सेस जॉईन केले. दिवसभर मी शिकण्यात गुंतून जायचो आणि रात्री विशालसोबत नवीन बिझनेस आयडियावर चर्चा करायचो. माझ्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा, एक नवा जोश आला होता, जणू आयुष्य पुन्हा एकदा नव्यानं मला संधी देत होतं. प्रियाशी माझं बोलणं कमी झालं होतं, पण मी तिला रोज एक छोटासा मेसेज नक्की पाठवायचो, तुझी आठवण येते, काळजी घे. तिचे रिप्लाय यायचे, पण त्या शब्दांत आता ती ऊब, ती आपुलकी नव्हती. काही महिन्यातच माझी प्रगती सर्वांना दिसू लागली. विशालच्या कंपनीत मी एका छोट्या स्टार्टअपसाठी मार्केट स्ट्रॅटेजीवर काम सुरू केलं. माझ्या आयडियामुळे त्या स्टार्टअपला पहिल्याच महिन्यात 30% जास्त नफा झाला. विशाल आनंदित झाला आणि मला त्याच्या कंपनीत 10% पार्टनरशिप ऑफर केली. त्या क्षणी मला जाणवलं, मी आता पूर्वीसारखा नाही. मी एक नवीन माणूस झालो होतो, आत्मविश्वासाने भरलेला, स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणारा.
पण मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही प्रिया होती. तिचं आणि सुशांतचं नातं पुढे सरकत होतं. मी अजूनही तिचा व्हॉट्सॲप क्लोन केलेला होता आणि त्यांच्या चॅट्स पाहून माझं मन जळत होतं. प्रिया आता सुशांतवर पूर्णपणे अवलंबून झाली होती. सुशांत रोज तिला नव्या स्वप्नांची नशा देत होता. मी तुला माझ्याबरोबर गोव्यात घेऊन जाईन, तिथून आपण नव्या आयुष्याची सुरुवात करू. प्रिया त्याच्या शब्दांत गुंतली होती, पण मला स्पष्ट दिसत होतं की सुशांत फक्त तिला वापरत होता. त्याच्या इतर मुलींशीच्या चॅट्समधून त्याचं खरं रूप समोर येत होतं. आणि एका संध्याकाळी जेव्हा मी विशालच्या ऑफिसमधून घरी परतलो, तेव्हा फोनवर प्रियाचा मेसेज आला, तू कधी परत येतोस? मला तुझी खूप आठवण येते. मी फक्त एवढंच लिहिलं, लवकरच येईन, तू काळजी घे. पण माझ्या मनात हजारो प्रश्न उठले होते. ती खरंच माझ्यासाठी परत येऊ इच्छिते का, की फक्त सुशांतच्या जाळ्यात अडकून तिला आता माझी गरज वाटते? मी ठरवलं, काहीही झालं तरी मी घरी परत जाईन, पण यावेळी मी तिला जुना अभिजित म्हणून नाही, तर नव्या व्यक्तिमत्वाने भेटणार होतो. 3 महिन्यांनी मी मराठवाड्यात परतलो. घराच्या दारातून आत गेलो तेव्हा प्रिया मला पाहून अक्षरशः थबकली. माझा लूक, माझा आत्मविश्वास, माझं बोलणं, सगळं काही बदललं होतं. मी तिला हलकसं हसत मिठी मारली आणि म्हणालो, आता मी कायमचा इथेच आहे. ती हसली, पण तिच्या हसण्यात काहीतरी लपलेलं होतं, जणू अपराध आणि भीती एकत्र लपवलेली. त्या रात्री आम्ही बराच वेळ शांत बसलो. शेवटी मी विचारलं, प्रिया, तू खरंच माझ्याशी खरी आहेस का? माझा प्रश्न ऐकताच ती एकदम गप झाली. काही क्षणांनी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत म्हणाली, मला माफ कर अभिजित, मी चूक केली. सुशांतने मला फसवलं. त्याने सांगितलं होतं की तो माझ्याशी लग्न करेल, पण आता तो मला दुर्लक्ष करतोय. तिच्या त्या शब्दांनी माझ्या आत एक वादळ उठलं, पण मी स्वतःला आवरलं. मी फक्त एवढंच म्हणालो, प्रेम हे विश्वासावर टिकतं प्रिया. तू माझा विश्वास तोडलास, पण मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. मात्र आता तुलाच ठरवायचं आहे, तू माझ्याबरोबर नवं आयुष्य सुरू करशील का? प्रिया काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यांत पश्चाताप तर होता, पण तिचं मन अजूनही सुशांतच्या आठवणीत गुंतलेलं होतं. मी तिला वेळ दिला, पण माझ्या मनात एक ठाम निर्णय घेतला. मी प्रियाला माझ्या प्रेमानं परत जिंकणार, पण माझ्या नव्या आयुष्याच्या नियमांवर. काही दिवसांनी अचानक विशालच्या एका मित्रानं मला सुशांतच्या कोचिंग सेंटरबद्दल काही धक्कादायक माहिती दिली. तो म्हणाला, सुशांत त्या सेंटरमध्ये मुलींना फसवतो, त्यांच्याकडून पैसे आणि भावनिक फायदा घेतो. काही मुलींनी पोलिसांत तक्रारही केली आहे, पण पैशाच्या आणि कॉन्टॅक्टच्या जोरावर तो अजूनही मोकाट फिरतो. हे ऐकून माझं रक्त खवळलं. मी ठरवलं, यावेळेस प्रियाला मी सत्य दाखवणारच. मी विशालच्या मदतीने सुशांतचे काही चॅट्स, फोटो आणि ठोस पुरावे गोळा केले. काही दिवसांनी मी प्रियाला घरी बोलावलं आणि शांतपणे सगळं तिच्यासमोर ठेवलं.
प्रत्येक स्क्रीनशॉट, प्रत्येक शब्द तिच्या डोळ्यांत टोचत होता. ती काही क्षण स्तब्ध उभी राहिली, मग थरथरत्या आवाजात म्हणाली, मला वाटलं तो माझ्यावर खरंच प्रेम करतो. पण मी आता समजले, अभिजित, तूच माझ्यासाठी खरं आहेस. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि त्या अश्रूंमध्ये अपराध, वेदना आणि सत्य सगळं मिसळलं होतं. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला, तिला मिठी मारली आणि अलगद म्हणालो, प्रिया, चला, आता आपण नव्याने सुरुवात करू, पण यावेळी विश्वासावर. आम्ही दोघांनी ठरवलं की आमचं नातं पुन्हा बांधायचं, इमानदारीनं, धैर्यानं आणि नव्या विश्वासानं. मी प्रियाला मुंबईला घेऊन गेलो आणि तिनं तिथे फॅशन डिझायनिंगचा कोर्स जॉईन केला. आम्ही दोघं एकमेकांसाठी वेळ काढू लागलो, समुद्रकिनाऱ्यावर फिरायचो, नवीन स्वप्न पाहायचो आणि हळूहळू आयुष्य पुन्हा सुंदर वाटू लागलं. पण एक दिवस सगळं पुन्हा हादरलं. एका अनोळखी नंबरवरून मेसेज आला, तुझी बायको अजूनही माझ्याशी बोलते. तुला वाटलं तू जिंकलास? खेळ अजून संपलेला नाही. त्या मेसेजखाली नाव नव्हतं, पण मी ओळखलं, तो सुशांतचाच होता. माझ्या हातातला फोन थरथरत होता. मी प्रियाला विचारलं, प्रिया, तू अजूनही त्याच्याशी संपर्कात आहेस का? ती डोळे भरून म्हणाली, नाही अभिजित, मी त्याच्याशी कधीच बोलले नाही. मी तुझी आहे, फक्त तुझी. तिचं रडणं खरं वाटत होतं, पण माझ्या मनात शंकेचं बीज रोवलं गेलं होतं. मी घरातले कॅमेरे चेक केले, तिचा फोन तपासला, काहीच सापडलं नाही. पण सुशांतचा तो मेसेज माझ्या मनात खोलवर घर करून बसला. आता प्रश्न होता, प्रिया खरंच बदलली आहे का, की सुशांत पुन्हा तिच्या आयुष्यात सावली बनून परत आलाय? आणि जर प्रिया खरी असेल, तर मी सुशांतला त्याच्या कर्माची शिक्षा कशी द्यायची? माझ्या नव्या आयुष्याची लढाई अजून संपलेली नव्हती. एक रात्री आम्ही दोघं मुंबईच्या समुद्रकिनारी फिरत होतो. वाऱ्याचा मंद स्पर्श, लाटांचा आवाज आणि तिचा हात माझ्या हातात. ती माझ्याकडे बघून म्हणाली, मला तुझ्याशिवाय कोणीही नको आहे. तू माझं सगळं काही आहेस. तिच्या डोळ्यांत प्रेम, शांतता आणि पश्चात्ताप सगळं दिसत होतं. मी तिच्या डोळ्यांत पाहून हसलो, पण तेवढ्यात माझ्या खिशात फोन व्हायब्रेट झाला. स्क्रीनकडे पाहिलं आणि माझं हृदय जोरात धडधडलं. मेसेज होता, प्रिया आणि सुशांतचा धमकीचा फोटो. माझं मन विचलित करत होता. प्रिया आणि सुशांतचा तो जुना फोटो, छतावरच्या त्या सोफ्यावरचा, मला पुन्हा त्या दुपारच्या वेदनादायी क्षणात घेऊन गेला. तुझ्या बायकोला मी कधीच सोडणार नाही. ती माझी आहे, हे वाक्य माझ्या डोक्यात सतत घुमत राहिलं. माझ्या आत पुन्हा एक वादळ उसळलं, विश्वासाचं, प्रेमाचं आणि संशयाचं. प्रिया माझ्या शेजारी बसली होती, तिचा हात माझ्या हातात घट्ट पकडलेला आणि ती समुद्राच्या लाटांकडे शांतपणे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण माझ्या मनात हजार प्रश्न फिरत होते. प्रिया खरंच बदलली आहे का, की हा सुशांतचा खेळ आहे, माझं आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त करण्यासाठी? मी काहीच बोललो नाही. ती लाटांकडे बघत हसत राहिली आणि मी तिच्या डोळ्यांमधला प्रत्येक भाव वाचण्याचा प्रयत्न करत राहिलो.
त्या रात्री आम्ही घरी परतलो. प्रिया नेहमीप्रमाणे गप्पा मारत होती, माझ्याभोवती फिरत होती, पण माझं लक्ष तिच्या प्रत्येक हालचालीवर होतं. तिच्या हसण्यात खरंच भावना आहेत का, की ती फक्त मुखवटा आहे, हे ओळखायचं ठरवलं. मी ठरवलं, आता सत्य शोधायचंच. प्रिया माझ्याशी खरी आहे की नाही हे मला स्वतःला पाहायचं होतं आणि सुशांतला त्याच्या कर्माची शिक्षा द्यायची होती, पण या वेळेस मी भावनांनी नाही, तर डोक्याने खेळणार होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी विशालला फोन केला आणि सगळं सांगितलं, सुशांतचा मेसेज, तो फोटो आणि माझ्या मनातली शंका. विशाल काही क्षण शांत राहिला, मग तो म्हणाला, अभिजीत, आता प्रियाला थेट विचार करू नकोस. ती खरं सांगेल की नाही हे सांगता येत नाही. त्याऐवजी सुशांतला त्याच्या जाळ्यात अडकव, त्याच्याविरुद्ध पुरावे गोळा कर आणि प्रियाला त्याचा खरा चेहरा स्वतः बघू दे. जर ती खरंच प्रामाणिक असेल तर ती आपोआप तुझ्याकडे येईल. विशालच्या शब्दांनी मला दिशा मिळाली. मी लगेच माझ्या जुन्या मित्राशी, राहुलशी संपर्क केला, जो आता सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट झाला होता. मी त्याला सगळं सांगितलं आणि विनंती केली की मला सुशांतच्या फोन आणि त्याच्या ऑनलाईन ॲक्टिव्हिटीजवर नजर ठेवायची आहे. राहुलने मला काही टूल्स आणि तंत्र शिकवले, ज्यामुळे मी सुशांतचे कॉल्स, लोकेशन्स आणि चॅट्स ट्रॅक करू शकत होतो. काही दिवसांतच सत्य उघड होऊ लागलं. जे मी ऐकलं ते माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. सुशांत केवळ प्रियालाच नाही, तर त्याच्या कोचिंग सेंटरमधील इतर मुलींनाही फसवत होता. त्याच्या चॅट्समधून मला एक गोष्ट स्पष्ट झाली, सुशांत मुलींना भावनिकरित्या ब्लॅकमेल करायचा, त्यांच्या दुर्बलतेचा फायदा घेत त्यांच्याकडून पैसे, भेटवस्तू किंवा इतर फायदे मिळवायचा. प्रियाशी त्याचं बोलणं काही महिन्यांपूर्वीच बंद झालं होतं, पण तो तिचं नाव वापरून मला अस्थिर करण्याचा प्रयत्न करत होता. तो फोटोही त्याचाच डाव होता, मला प्रियावरचा विश्वास गमवायला लावणं आणि आमचं नातं मोडून टाकणं हाच त्याचा उद्देश होता. मला त्याचा खेळ समजला होता, पण मनाच्या तळाशी अजून एक प्रश्न जिवंत होता, प्रिया खरंच आता माझ्याशी प्रामाणिक आहे का? त्या शंकेचं उत्तर मिळवण्यासाठी एका संध्याकाळी मी प्रियाला घरी बोलावलं. ती माझ्यासमोर बसली होती, शांत, थोडी घाबरलेली. मी थोड्या वेळ शांत राहिलो आणि मग विचारलं, प्रिया, तू मला सगळं सांगितलंस, पण काहीतरी अजून लपवलं आहेस का? ती एकदम गोंधळली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. काही क्षण शांत राहून ती म्हणाली, मी तुला खरंच सगळं सांगितलं आहे अभिजीत. सुशांतने मला फसवलं आणि मी त्याच्याशी सगळा संपर्क तोडला. पण मला भीती वाटते, तो पुन्हा माझ्या आयुष्यात यायचा प्रयत्न करेल.
मी तिच्याकडे पाहत म्हणालो, प्रिया, मग हा फोटो? मी फोन तिच्यासमोर ठेवला. फोटो पाहताच ती हादरली, तिचं चेहरं पांढरं पडलं. रडत म्हणाली, हा फोटो त्या दिवशीचा आहे. मी त्याला तो डिलीट करायला सांगितला होता, पण त्याने ठेवला. मला माफ कर अभिजित, मी हे तुला सांगितलं नाही, कारण मला वाटलं तू मला सोडून जाशील. मी तिच्या डोळ्यांत पाहिलं, तिथे अपराध होता, पण प्रामाणिकपणाचाही हलका किरण होता. तरीही माझ्या मनात शंकेची सावली अजून होती. मी फक्त एवढंच म्हणालो, प्रिया, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. पण आता तुला माझा विश्वास पुन्हा कमवावा लागेल. आणि सुशांतला, त्याला मी त्याच्या कर्माची शिक्षा देणारच. मी राहुल आणि विशालच्या मदतीने सुशांतविरुद्ध ठोस पुरावे गोळा केले, त्याच्या फसवणुकीचे चॅट्स, मुलींच्या तक्रारी, त्याच्या खात्यांमधील ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड्स सगळं. मग आम्ही एका वकिलाशी संपर्क केला आणि अधिकृतपणे पोलिसांत तक्रार दाखल केली. काही दिवसांनी पोलिसांनी त्याच्या कोचिंग सेंटरवर छापा टाकला. लॅपटॉप, फोन, हार्ड ड्राईव्ह सगळं जप्त झालं आणि शेवटी सुशांतला अटक झाली. त्याच्या काळ्या कृत्यांचा पर्दाफाश झाला आणि धैर्य एकवटून अनेक मुली पुढे आल्या. त्यांच्या साक्षीने सुशांतचं खरं रूप जगासमोर आलं. त्या दिवशी संध्याकाळी प्रिया माझ्याकडे आली. तिच्या डोळ्यांत दिलासा होता, आवाज थरथरत होता. ती म्हणाली, अभिजित, तू मला वाचवलंस. मी तुझ्याशिवाय काहीच नाही. मी तिला मिठी मारली, तिचं थरथरलेलं शरीर माझ्या छातीवर टेकलं आणि मला जाणवलं की ती खरंच तुटलेली आहे. पण माझ्या मनात अजूनही काही प्रश्न होते. तिचं प्रेम खरं आहे की ती फक्त परिस्थितीमुळे अशी वागत आहे, हा प्रश्न अजूनही माझ्या मनात दररोज डोकावत होता. सुशांतच्या अटकेनंतर आम्ही ठरवलं की आम्ही मुंबईत कायमचे राहू. प्रियाने तिचा डिझायनिंग कोर्स पूर्ण करून एका मोठ्या कंपनीत जॉब मिळवला, तर मी विशालच्या कंपनीत पार्टनर म्हणून दिवसेंदिवस यश मिळवत होतो. आमचं आयुष्य पुन्हा रुळावर आलं होतं. आम्ही एकमेकांसाठी वेळ काढू लागलो, थेरपी सेशन्स घ्यायला सुरुवात केली आणि हळूहळू आमच्यातला तुटलेला विश्वास पुन्हा बांधला गेला. प्रिया आता माझ्याशी पूर्णपणे प्रामाणिक झाली होती. तिने तिच्या भूतकाळातील सगळ्या गोष्टी माझ्यासमोर ठेवल्या आणि आमचं प्रेम पुन्हा नव्यानं फुलायला लागलं. एका संध्याकाळी समुद्रकिनारी फिरताना प्रियाने माझा हात धरला आणि म्हणाली, तू मला दुसरी संधी दिलीस आणि मी तुला आयुष्यभर निराश करणार नाही. मी तिच्याकडे पाहिलं आणि मनातील सगळा राग, सगळ्या शंका विसरून तिला मिठी मारली. आमचं आयुष्य आता परिपूर्ण वाटत होतं, पण नियतीला अजून काही दाखवायचं होतं. एका दिवशी मला एका अनोळखी नंबरवरून पॅकेज आलं. त्यात एक पत्र आणि एक पेन ड्राईव्ह होती.
पत्रात लिहिलं होतं, सत्य अजूनही पूर्णपणे उघड झालेलं नाही, ही पेन ड्राईव्ह पाह. माझ्या अंगात शिरशिरी उठली, पण उत्सुकतेने मी ती लॅपटॉपला जोडली. स्क्रीनवर व्हिडिओ सुरू झाला. सुशांत आपल्या एका मित्राशी बोलत होता. प्रिया माझ्या हातात होती, पण त्या तिच्या नवऱ्याने मला जेलमध्ये टाकलं. मी बाहेर येईन आणि माझा बदला पूर्ण करीन. आणि प्रियाला माहीत आहे की तिचं एक रहस्य अजूनही माझ्याकडे आहे. व्हिडिओ संपला आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. प्रियाचं असं कोणतं रहस्य आहे जे तिनं मला सांगितलं नाही? आणि जर सुशांत पुन्हा बाहेर आला तर तो आमच्या आयुष्यावर पुन्हा सावली टाकेल का? मी ठरवलं, मी प्रियावर शंका घेणार नाही, पण सत्य नक्की शोधणार. त्या रात्री मी प्रियाला सगळं सांगितलं. ती व्हिडिओ पाहून स्तब्ध झाली आणि भीतीने तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, मला खरंच माहीत नाही अभिजित, पण कदाचित सुशांतकडे माझ्या विरुद्ध काही आहे. मी तुला सगळं सांगेन, आता काहीही लपवायचं नाही. ती मला मिठी मारली आणि आम्ही ठरवलं की हे रहस्य आम्ही एकत्र उलगडू. मित्रांनो, ही कथा इथेच थांबते, पण पुढच्या भागात सत्याचा पडदा उघडेल. प्रेम, विश्वास आणि बदल्याची लढाई आता तिच्या अंतिम टप्प्यावर जाईल. मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर खाली तुमचं मत नक्की शेअर करा आणि शेवटपर्यंत पाहणाऱ्या सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा, जय हिंद. तुमचा प्रत्येक प्रतिसाद आम्हाला पुढच्या गोष्टी आणण्यासाठी नवं बळ देतो.